इंडिया आघाडीमध्ये वाद असल्याचं मोठं विधान Sharad Pawar यांनी केलंय आणि ते मिटवण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करतोय असंही पवार म्हणाले. महाराष्ट्रातल्या 3 जागांबाबत महाविकास आघाडीमध्ये निर्णय झालेला नाहीये आणि उद्या याबाबत बैठक होणार आहे असंही पवार म्हणाले. तर महाविकास आघाडीमधल्या पक्षांमध्ये संपर्क आहे आणि जागा वाटपाचा तिढा सुटल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलंय. तर राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्याआधी जागा वाटप पूर्ण झालेलं असेल हा दावाही राऊतांनी केलाय.
एक आम्ही असा निर्णय घेतला होता की इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्या सगळ्यांनी एकत्रित काम करावं, जिथे जिथे शक्य आहे ते संपावं. आणि मी जे दोन तीन उदाहरणं सांगितली अशी स्थिती आहे त्या ठिकाणी नंतर पुन्हा एकदा सिनियर लोकांनी बसावं, शक्यतो बाहेर राज्यातल्या, आणि ती प्रक्रिया आता लवकर सुरू होईल.
महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत, एकमेकांशी संपर्क चालू आहे, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे. लवकरच मला असं वाटतं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्याआधी जागा वाटप पूर्ण झालेला असेल.